भंडारा जिल्ह्यातील अड्याळ येथे ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस स्टेशनमध्ये समाज जागृती प्रतिष्ठानद्वारा संचालित स्वर्गीय हरिदासजी बदियानी स्मृती अभ्यासिकातर्फे सुरक्षाबंध रक्षाबंधन कार्यक्रम दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता दरम्यान संपन्न झाला. पोलीस विभाग तथा वैद्यकीय विभागातील कर्मचारी हे सामाजिक बांधिलकी म्हणून अहोरात्र देशकार्यासाठी आणि समाजसेवेत झटणाऱ्यांना सुरक्षासूत्र कार्यक्रम संपन्न झाला. ग्रामीण रुग्णालय अड्याळ आणि पोलीस स्टेशन अड्याळ येथील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी देशांतर्गत कायदा, सुरक्षा आणि सुव्यवस्था सक्षम राखण्यासाठी अहोरात्र झटत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना समाजात शांतता आणि सुरक्षितता अनुभवता येते. सतत कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस दलातील तसेच ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी आणि महिला कर्मचाऱ्यांना रक्षाबंधन करून आपले नागरी कर्तव्य बजावण्याचा प्रयत्न या रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने करण्याचा एक छोटासा प्रयत्न करण्यात आला. यावेळी समितीच्या पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.